वाढतील का? काय वाटतं जानेवारीत?
चांगली मीडियम आहे.
जानेवारीत काय राहील मार्केट वाढते?
वाटतं तर आहे मार्केट पडणार नाही याच्या खाली, पण आता पाहू परिस्थिती काय राहते काय नाही मालाची.
हां हां, पाण्या पावसावर डिपेंड आहे.
अहो, मालच राहिले नाही आता, मालच संप.
माल तर नाही पण मार्केट वाढायला पाहिजे बुवा तसं. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde तुमच्या सर्वांचं आपल्या किंग फार्मर यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज 20 डिसेंबर 2024 आणि संध्याकाळचे वाजले 5. तर एकंदरीत टोमॅटोचे 20 किलोसाठीचे काय भाव आहे आणि सध्या तरी काय परिस्थिती मार्केटमध्ये ते आज आपण बघणार आहोत. आणि मार्केट जे आहे मित्रांनो ते आहे कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, जे की Nashik जिल्ह्यामध्ये आहे. आणि आता संध्याकाळी काय मार्केट चालू आहे, सध्या तरी काय भाव आहे पिंपळगाव मार्केटला 20 किलो टोमॅटोसाठी आणि ना टोमॅटोची काय परिस्थिती आहे सध्या तरी ते पण आपण बघणार आहोत. तर ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाऊया, जाणून घेऊ काय मार्केट आहे आज 20 किलोसाठीच. तर ही बघता येते एवढी आवक आहे मित्रांनो, 20 गाड्या असतील ॲव्हरेज. तर रेंज काय आहे ती पण जाणून घेऊ. माल तर कमी आहे पण ॲव्हरेज रेंज काय आहे सध्या तरी मार्केटमध्ये 20 किलोसाठी ते पण आपण बघणार आहोत. तर चला जाऊया, जाणून घेऊ आजचे बाजारभाव. काय भाव मागताय मित्र आज?
आज काय 200 250.
200-250. कोणती व्हरायटी?
कौस्तुभ.
कौस्तुभ. कोणत्या गावचे?
दोडा.
काय व कसं आहे ॲव्हरेज रेंज कौस्तुभला?
नाही, आता संपत आले, शेवटच्या पुढे.
शेवट चालू आहे तरी काय ॲव्हरेज दिलं एकरी?
एकरी तरी 500 700 700.
800-900च्या आसपास फक्त. यावर्षी जरा जामच परिस्थिती.
हां, पावसाळी प्लॉट होता ना.
दरवर्षी लावते की व्हरायटी?
हां,
मागच्या वर्षी काय निघाला ॲव्हरेज?
800 900 हजारपर्यंत गेलं.
800-900. काय कशासाठी म्हणजे विशेष काय व्हरायटीमध्ये?
व्हरायटी माल चांगला आहे फक्त त्याला क्रॅकिंगचा प्रॉब्लेम आहे, कॅल्शियम द्यावं लागतं त्याला.
हां हां, क्रॅकिंग वगैरे जात नाही का?
जात, कॅल्शियम दिलं नाही जात, कॅल्शियम नाही दिलं तर मग जात.
हां ना, जातं बा पावसाळ्यात.
हां हां,
पावसाळ्याची व्हरायटी आहे का स्पेशल? चालतं. लेट लागलं होतं का? अर्लीचा प्लॉट आहे मग लेट आहे.
नाही थोडं लेट होता.
किती लागलं होतं मग?
3 बिघे.
3 बिघे. काय एकरी खर्च किती आला मग
एकरी खर्च पावसाळी प्लॉट असल्यामुळे यावर्षी जास्त खर्च आला, 70-80 हजार.
तरी? 70-80. चालतंय. परवा दिवशी काय भाव दिले ते?
काल होतं 225 पर्यंत दिलं.
काल होतं का? मग ते उरेल याच्यामधलं आज आणलं का?
हां,
चालतं. किती काय काल किती होते कॅरेट?
काल 51 कॅरेट होतं.
51. काल काय भाव दिलं म्हटलं?
225.
225. भरपूर कमी झालं.
हां,
चालतं. लास्ट किती गेलं तर चांगलं मार्केट 400-500पर्यंत किती दिवसापूर्वी?
900 रुपये.
900 रुपये. चालतंय. 5000 काडी. चालतं. कोणती कोणती व्हरायटी म्हटलं?
योगी 35.
दोन व्हरायटी आहे का?
हा.
दोन्हीच एकच रेंज गेले का मग मागताय का?
हा, मागच्या टाइम दोन्ही एकच रेंज गेले.
400. आणि आज किती म्हणताय?
आज 200, 250, 275, त्याच्यावर नाही चढू राहिले.
275.
चालतंय. आर्लीचे प्लॉट होते का नाही?
आर्लीचे होते ना.
कोणता होता?
आर्लीचे आर्यमान योगी 35 आणि आर्यमान होते.
दोन्ही होते. लेट परत चालू झाला, लेटचा होता नाही हा.
लेटचा होते नाही.
आर्लीला काय भाव भेटला? चांगला भेटला असं.
आर्लीला चांगले भेटले.
किती दिवस चालले ते बंद? किती कॅरेट निघाले असते आर्लीचे पावसामुळं?
त्यावेळेस हा पावसामुळं एक 700-800 कॅरेट निघाले बिग्यात.
हा, चालतंय.
या 50 आहे. ते दोन्ही मिळून 50 आहे.
काय भाव?
हा, 400 रुपये.
<laughs> 400 नाही, सध्या मार्केट डाऊन झालंय ना त्याच्यामुळे. मग काय भाव मागता आज साऊ?
आज 361 ने दिलाय.
361. कोणत्या गावचे?
सोनगाव.
कोणतं?
सोनगाव, सोनगाव.
सोनगाव. कोणता तालुका?
निफाड तालुका.
निफाड. अजून तांबाटा चालू आहे बा तिकडं.
अजून चालेल एक महिनाभर चालते.
साऊ याच्या अगोदर होते का दुसरा प्लॉट?
हा, शाहू. हा, कंटिन्यू 12 महिने टमाटे राहणार.
अगोदरच 12 महिने.
12 महिने.
प्रगतशील शेतकरी होतो. साऊचं कसं आहे आता? काय निघतंय कॅरेट ॲव्हरेज
आता हे ॲव्हरेज थोडे कमी झाले. एक एकरामध्ये जवळजवळ 2-1 हजार जाळ्या निघाल्या.
तुम्हाला यावर्षी का माग?
नाही, एक
मी आत्ता चालू सीझन.
यावर्षी 2000 एकरी.
हा, 2000.
अडीच बीघ आहे.
अडीच बिघे.
हा, म्हणजे थोडा जास्त कमी जास्त आहे बा. चालतंय. आज
आणि अजून 500-600 जाळ्या निघतील.
अजून
400.
भाऊ आहे का भाऊ आहे? जायचं काय भाव? 300 रुपये होईल.
हे बघ, मी पट्टी घेऊन कॅन्सल केली. आणि सरलाट आहे, मोंडा बिंडा काहीच नाही ठेवलं.
काय ते पलटी गेल्यावर परत दिसतोच खालचं वरून वरचं त्या सरळ भरून
हा, त्याच्यापेक्षा मग सरलाट बरेच झालं. 10 जाळ्या बोलटी काढली.
शेवट काय भाव जायचं?
400.
पहिल्यांदा काय भाव दिला तर नवीन चालू झाला तेव्हा?
780 रुपये.
780 पासून चालू आहे बा.
हा.
कसं आहे, व्हायरस वगैरे काय आहे का नाही सध्या?
नाही, व्हायरस नाही एवढा नाही.
पेपर मल्चिंग पेपर लावलाय का?
चांगले चांगलं आहे. शाहू या नावानेच आहे. हो, मल्चिंग पेपर आहे.
किती फूट सरी?
4.5. 4.5.
4.5. चालतं. किती फूट वाढले? वाढ किती होईल अशी?
गळ्या एवढी.
5 फूट, 4.5-5 फूट.
4.5. 4.5, 4, 4.5.
कारण भरपूर शेतकऱ्यांचे गुबडा वगैरे म्हणजे असे पानगोळा वगैरे झाले, ते नाही ना तुमच्याकडं?
नाही, त्याच्यावर नाही आलं.
चालतं. कोणतं माती?
त्याला थोडा फळमाशीचा प्रॉब्लेम आहे बरं का हो.
खर्च पण भरपूर केलाय, जवळजवळ
हा,
थोडा फळमाशीचा प्रॉब्लेम
2 लाख रुपये खर्च झाला.
फळमाशी.
आहे. शाहू चालू आहे.
हां हां.
काय नाही पण
आणि थोडीशी कुठं मुडं
तुम्ही कोणत्या गावचे?
2 लाख.
वडाळी भुईची.
वडाळी भोई. 2 लाख एकरी, 2 लाख रुपये.
हा, 2 लाख रुपये. नवीन तारी बांबू सगळं नवीन केलं.
हां, डायरेक्ट स्ट्रक्चर नवीन केलं आहे.
80,000 पावडरच होईल.
80,000.
मग
बांबू काय भाव घेतला?
20 रुपये फोडायची, 25 रुपये भाडं, 50 रुपये हाच खर्च.
आणि 25 रुपये भाडं, 25 50 रुपये रोजचा हाच खर्च गाडी मागे.
किती?
तरी ॲव्हरेज तुम्हाला चांगलं भेटलं, त्यामुळं बरं आहे. 2000 कॅरेट एकरी म्हणजे लय झाले.
त्याच्यामुळे काय वाटत. हा.
चालतंय. मग पाच साऊ.
तेव्हा मला 300.
300. कोणत्या गावचे?
तांदूळ.
शेलू, चांदवड. कशी परिस्थिती शाहूची?
शाहू आता काय गावामध्ये आहे काही उपलून उपलून टाकलं काही नाही.
शेवट चालू आहे. का बरं, कशामुळं?
हा, फळमाशी कंट्रोल नाही झाली, पावडर लागा त्याला महाग आहे.
साऊ व्हरायटीला तो प्रॉब्लेम आहे पांढरी माशी सर्वच.
शाहूला नाही, सर्वच बरं आहे.
तुमची कशी आहे परिस्थिती?
आमचे आता थोडं थोडं आलं यांच्या ह्याच्यावर, आता दिसतंय थोडस, पण ते जरा प्रॉब्लेम राहीलच त्याला तो आता इथं.
हां हां पाऊस संपल्यामुळे प्रॉब्लेम होतो. पाऊस संपल्यानंतर प्रॉब्लेम वाढतो बा.
पावसामुळे बी थंडीत येतं ते सफेद माशी आपली हे डंक माशी.
हां, डंक माशी. चालतंय. किती नाही, किती कॅरेट आहे आज?
आज आहे ना 35 आहे.
35. दोन वक्कल आहे का?
हा, दोन.
किती किलोमीटर पडतं तिकडून
ते जवळ 40-42 पडतं.
घरापासून?
हो.
चालतं.
किती भाऊ देशी? देशी 24 आणि 9. हा, 24 आणि 9. 24 9. देखिए भाई, यो यो 24 है.
24 नाही नाही, 9 आहे.
9 है, यो 24.
भाव 350, 300.
हा, कॅश पेमेंट आहे सगळं, कॅश पेमेंट.
कॅशच, सगळे कॅशच देऊ राहिले. तुम्ही कुठं फुकट देणार?
भाऊ व्हिडिओ
हो, सगळे रोख पैशासाठी येईल.
कॅश पेमेंट टकाटक आहे. King farmer, king farmer.
हा, 24 आणि 9. माल एकदम साफ आहे, डंक माशी नाही, मक्खी वाला सुरात वाला. देखो माल
जे आहे ते आहे.
बोलो, तुम बोलो ना. ये देखो, ये साफ सुथरा माल, ग्रेडिंग अच्छी. कमी जास्त वेगळं नाही.
मोठा मग आता किती मोठा करायचा?
मग आता याच्यापेक्षा किती मोठा करायचा? मोठा केला तर हा
बरोबर
अरे बाबा, ते 9 आहे ना, ते मीडियमच आहे ना.
शेट, तुम्ही वरती जाऊ शकता आणि
तुम्हाला 9 9 कॅरेट बाजूला दाखवेल राहतील ना,
दररोज जे ना
हां,
आम्ही मान्य करतो ना.
आम्हाला घर बसल्या कळतं काय आज चालू आहे दररोज. दररोज तुमचा व्हिडिओ पाहिला आणि रस्त्याने जरी निघालो तरी तुमचा व्हिडिओ पाहतो, नंतर
बरोबर तेवढं.
300 रुपये लय मागून गेले.
येतो, माहिती
आभारी आहे,
परमनंट व्यापारी
आहे का? हां
आभारी आहे तुमची.
होते, त्यांना आम्ही मुद्दाम आज दिलं नाही मला.
हां, नाही, दररोज कंटिन्यू माल नसला तरी.
ते म्हणे रोख रोख रोख.
कोणती व्हरायटी आपा?
225.
किती हो?
225.
71.
काय भाव? जायचं बोला. बोला. 275 रुपये लावा. खाली व्हायचा भाव जा.
मकालो.
जाळे किती?
71. शेंगदाणे खाऊ तुम्ही, हे सगळं रोज चालू राहणार तुमचं.
नका नका, चालू द्या, चालू द्या.
अरे आता घे, अजून घे.
अहो, कुठं चुकीचा थोडी लावला मी. जा खाली करा जा. माल मीडियम आहे, साप माल द्या फक्त. आडत बालाजी.
अकरा नाही करू. तिकडे जाऊन तू परत 20 कमी करणार आहे.
जा निघाला.
काय चालू आहे सध्या ॲव्हरेज रेट?
चांगले माल चालू आहे 3 3.5.
चांगले एकदम नवीन माल.
नवीन
जो 2 नंबरचा माल येतो मीडियम.
मीडियम 250 पासून 300 रुपयापर्यंत.
वाढतील का? काय वाटतं जानेवारीत?
चांगले मीडियम आहे.
जानेवारीत काय वाढेल मार्केट वाढतंय?
वाटतं तर आहे मार्केट पडणार नाही याच्या खाली, पण आता पाहू परिस्थिती काय राहते काय नाही मालाची.
हां हां, पाण्या पावसावर डिपेंड आहे.
अहो मालच राहिले नाही आता, मालच संप.
माल तर नाही पण मार्केट वाढायला पाहिजे बुवा तसं. चालतंय.
मार्च मध्ये चालू पडा तुम्ही परत, मार्च मध्ये फुल माल राहील.
परत महाराष्ट्राचा का दुसऱ्या महाराष्ट्राचा?
इथलाच
उन्हाळा तांबटी.
उन्हाळा कांदा राहतो ना तसा उन्हाळा टमाटा.
हां, एवढ्या लवकर दिवाळीमध्ये लागन माल निघतो का?
SKS.
आत्ता आले का? कोणती व्हरायटी?
अरे मग
अरे वा, शेवट चालू आहे का? कोणत्या गावचे?
तीच गाव.
गाव इडलेच आहे हो. परवा दिवशी काय भाव दिले याच्या अगोदर?
काल 231.
काल होते का? चालतंय. कोणती व्हरायटी आपा?
अरे मान
अरे मा, काय भाव मागता आज?
300 350 चालू आहे लेवल.
आत्ता चालू झालेला प्लॉट आहे का?
नाही नाही, 2 महिने होईल प्लॉट चालू.
मग 2 महिने. चालतंय. किती कॅरेट आहे आज?
आज आहे जवळजवळ 100 सव्वाशे.
कोणत्या गावचे?
पिंपरखेड.
पिंपरखेड. काय एकरी काय ॲव्हरेज काय दिलं?
एकरी 1800 कॅरेट ठीक आहे भावाला वक्कल आहे.
1800 कॅरेट.
हा, 22 तारखेला 2 महिने होतील दळून.
अजून कसा आहे प्लॉट?
अजून जवळजवळ महिनाभर चालत.
महिनाभर. अवघड आहे काम. नियोजन जबरदस्त दिसतं.
हा, काळी माती.
कोणती माती वावराची? लाल, काळी? काळी का लाल?
काळी डायरेक्ट काळवट.
पूर्ण लेवल करेल का?
नाही नाही, पहिल्यापासून.
पहिले तशीच आहे. लेटचे प्लॉट आहे त्याच्यामुळे चांगला झाला का? का दरवर्षी असेच राहते?
दरवर्षी अशीच राहते. पहिल्यापासून नियोजन, खाणं बंदच नाही, पावडरी बंदच नाही. अजून पावडरी चालूच आहे.
टकाटक. दुरीचं पण चांगलं चालतं का?
दोरीच चालू.
हा ना, दुरीचा माल टकाटक आहे बा. व्हरायटी पण चांगली आहे ती.
जरा ते अरे मान एक नंबर विकायला, एक नंबर.
दरवर्षी लावता का?
दरवर्षी अरे मान.
हीच लावता. चालतंय. याच्या अगोदर स्टार्टिंग काय भाव गेला होता?
हा,
सुरुवात काय भाव गेली ती?
1011.
तेव्हापासून चालू आहे.
हायस्ट कुडा 19 कॅरेटचा होता पहिला.
पहिल्यांदा एकरी एकरामध्ये, एक एकरमध्ये
हा, 1 एकर मध्ये आतापर्यंत 1798 कॅरेट झाले.
नाही नाही, हायेस्ट कुठं एकरी स्टार्टिंगचा?
160 कॅरेटचा हायस्ट कुडा आहे.
160, 160.
60.
चालतंय.
271 माल लावू.
मीडियम बरं का?
200.
271.
कोणती व्हरायटी आहे आप्पा?
15 आहे.
ती दुसरी कोणती व्हरायटी म्हटलं?
कोणते?
ती अरे मान आणि 15-17.
अरे मग 15.
चालते. किती कॅरेट आहे मग टोटल?
टोटल आता संपत आलं 40 जाळे.
40. कोणत्या गावचे?
नाळवाडी.
नाळवाडी. दोन्ही प्लॉट चालू आहे का अजून?
संपत झाले दोन्ही पण.
दोन्ही एंडिंग आहे. काय एकरी काय भेटलं 15-17 तुम्हाला?
15-17 बघू सर आहे, एवढं खास नाही.
रिझल्ट नाही चांगले.
नाही.
आणि ती दुसरी?
अरे मान, अरे मान.
अरे माणसा विषय नाही.
तिचं नाव.
त्याचे किती निघाले कॅरेट आतापर्यंत?
तिथे 1300-1400 निघाले एकरी.
एकरी? चालतं. अजून किती चालेल?
आता आला उरकत झालं, 100-150 जाळी निघाले.
अजून तरी चांगलं ॲव्हरेज भेटलं तुम्हाला.
हा, ॲव्हरेज चांगलंच आहे. अरे मान.
आर्लीचे प्लॉट होते का नाही?
आर्ली जवळजवळ 2.25 महिने झाले दोन्ही प्लॉट.
आर्लीचेच म्हणावं लागतील.
हा.
चालतंय चालतं. तर मित्रांनो, ॲव्हरेज रेंज तुम्ही बघितली काय सध्या तरी मार्केटमध्ये. मार्केट जवळपास डाऊनच आहे सध्या तरी अजून तरी, म्हणजे माल इतका नाही आहे त्या हिशोबाने मार्केट पण डाऊनच म्हणावं लागेल. कारण ज्यावेळेस चांगला ॲव्हरेज होतो त्यावेळेस मार्केट पण व्यवस्थित होतं, पण अचानक मार्केट पडलं आणि माल पण कमी झाले शेतकऱ्यांचे. जेवढे पण शेतकरी त्यांचे जुने प्लॉट आहे आणि पुढच्या 15 एक दिवसात ते पण संपून जातील, पण मार्केट काय वाढाना शेवट शेवट. तर असं आज पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केट होतं 20 किलोसाठीचं, जे आज तारीख आहे 20 डिसेंबर 2024. तर बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.